जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील सवासणी हे गाव मुळातच समस्याग्रस्त असून ग्रामस्थांना गावात सार्वजनिक स्मशानभूमी नसल्याने माळी समाजासह इतर समाजातील नागरिकांना भर रस्त्यावर आणि नदी नाल्यावर चिखल माती तुडवीत अंतिम संस्कार करावा लागतो आहे. भर पावसाळ्यातही उघड्यावर अंतिम संस्कार करण्यात येत असून प्रेत जळताना ग्रामस्थांना अनेक संकटांचा सामना करावा लागतो. दुर्गंधीयुक्त नदी नाल्यात प्रेत घेऊन जाताना ना धड रस्ता, ना कुठलीच व्यवस्था, ना कुठलेच अंतिम संस्कार ठिकाणावरती टीन शेड. पावसाळ्यात नदी नाल्यात उतरणे जीवघेणे ठरते. पाऊस पडल्याने अनेकांना तर राखेवर हात पडणेही मुश्किल होते आहे. राजकीय लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते बघायची भूमिका घेत आहे. तेव्हा येणाऱ्या काळात स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी न लावल्यास ग्रामस्थ थेट तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस स्टेशन आणि ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी प्रेत अंतिम संस्कार करण्याचा इशारा संतप्त नागरिकांकडून दिला गेलाय. या भागातील किमान आमदार, खासदार हे या ठिकाणच्या स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावणार काय की बघायची भूमिका घेणार हे पाहणे आता महत्वाचे ठरणार आहे. गाव माझा न्यूज करिता भरत लहाने, जाफराबाद, जालना.